बहुचर्चित रेखा जरे खून खटल्यातील संशयित आरोपी बाळ बोठे याचा जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने नामंजूर केला. न्यायमूर्ती संजय देशमुख यांच्यासमोर जामीन अर्जावर मंगळवारी 23 जानेवारीला सुनावणी झाली. त्यांनी बोठेचा जामीन अर्ज नामंजूर केला असल्याची माहिती ॲडव्होकेट नारायण नरवडे यांनी दिली. रेखा जरे यांचा 3 वर्षापूर्वी नगर पुणे महामार्गावरील पारनेर तालुक्यातील जातेगाव घाटात खून झाला होता. या गुन्ह्यात बोठे संशयित आरोपी असून तो सध्या कोठडीत आहे. या खटल्याची सुनावणी सध्या येथील जिल्हा न्यायालयात सुरू आहे. आतापर्यंत फिर्यादी असलेला प्रत्यक्ष साक्षीदार आणि इन्क्वेस्ट पंचनाम्यातील अन्य एका साक्षीदाराची साक्ष न्यायालयासमोर नोंदवली गेली. दरम्यान या गुन्ह्यातील संशयित आरोपी सागर भिंगारदिवे याने छत्रपती संभाजीनगर खंडपीठात जामिनासाठी अर्ज केला होता. तो खंडपीठाने नामंजूर केला आणि सत्र न्यायालयासमोर सुनावणी दर दिवशी घेण्यासंबंधी आदेश दिले होते. दर दिवशी होणाऱ्या सुनावणीसाठी उपस्थित राहणे शक्य नसल्याने सरकारी वकील उमेशचंद्र यादव पाटील यांनी या खटल्याचे कामकाज पाहण्यास नकार दिला. दरम्यान बोठे याने एक महिन्यापूर्वी छत्रपती संभाजीनगर खंडपीठात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. न्यायमूर्ती देशमुख यांच्यासमोर या जामीन अर्जावर सुनावणी झाली असून त्यांनी बोठेचा जामीन अर्ज नामंजूर केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.